हॅलो गाईज, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं माझ्या फर्स्ट व्लॉगमध्ये. आणि ह्या व्लॉगमध्ये मी माझ्या मामाच्या गावाला जाणार आहे. सो तुम्ही माझ्या मामाचं गाव बघा. आणि आता आम्ही आलो आहोत भाजी घ्यायला, तुम्ही बघू शकता. आणि आता इथे आम्ही घेणार आहोत भाजी, तुम्ही बघू शकता वाव्यातलं दुकान. सो आता तुम्ही बघू शकता, ही आपली गँग आहे. ए हाय करा, हाय.
हम चले बहारों.
हो गाईज, आता आपण बघूया हे लोक काम करतात, तुम्ही पाहू शकता. सो गाईज हॅलो, आज आपल्याकडे स्पेशल आहे बिर्याणी. आता फोडणी घालायला सुरुवात झालेली आहे आणि आपले आचारी आजचे मानसी जाधव बघू शकता. हे आहेत हेल्पर तन्वी Mhapadi. बिर्याणी डन झाले, बघू शकता तुम्ही, इतकी मस्त झाले.
Yummy yummy.
हो गाईज, आणि आता आम्ही चाललेलो आहोत दळण आणायला. ही आहे मानसी. काय दिसतंय हे बघू शकता आपले केक. आज बड्डे आहे मनाली आणि संस्कारचा. झाले आणि सर्व जेवायला बसले, बघू शकता. दीदी दीदी बाय कर, बाय. आलेले आहे आणि हा ब्लॉग मी इथंच एंड करते. माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.